नमस्कार. विधानसभा निवडणूक तोंडावर आल्यामुळं सगळेच राजकीय पक्ष आता तयारीला लागले आहेत. भारतीय जनता पक्षाने केलेल्या फोडाफोडीच्या राजकारणामुळं महायुतीत नेत्यांची बाहुगर्दी बहुगर्दी झालेली आहे. प्रत्येक मतदारसंघात महायुतीचे किमान तीन नेते आमदार होऊ इच्छित आहेत. महाविकास आघाडीत ही काहीसं असंच चित्र आहे. त्यामुळं येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये बंडखोरीचे पेव फुटणार हे मात्र नक्की आहे, हे अगदी उघड आहे. राज्यात महायुतीच्या विरोधात वातावरण असल्यामुळं पुढच्या काळात महायुतीतील अनेक नेते शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्या पक्षात दाखल होतील असं चित्र आता हळूहळू स्पष्ट होत आहे. पण अंतर्गत आणि छुपी बंडखोरी महायुतीला मारक ठरणार आहे, घातक ठरणार आहे. कुठलाही पक्ष सगळ्याचे समाधान करू शकणार नाही. महायुतीत असलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे तर विधानसभा निवडणुकीत काही खरे नाही असे सांगितले जात आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांना नामुष्की पत्करावी लागलेली आहे. त्याचीच पुनरावृत्ती विधानसभेला होण्याची देखील मोठी शक्यता व्यक्त होत आहे. विधानसभेची गणितं अजून जुळायची आहेत आणि जुळवायची आहेत, तोच बंडखोरीचं वादळ घोंगावताना दिसू लागलं आहे. अजित पवार यांच्या पक्षाला विधानसभेत इतरांपेक्षा कमी जागा मिळणार हे तर अगदी स्पष्ट आहे. तेवढेच दादांच्या पुढचं बंडखोरीचं आव्हान देखील उभं राहणार आहे, हे सुद्धा तितकंच स्पष्ट आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजून बऱ्याच घडामोडी घडायच्या आहेत, पण त्याआधीच अजित पवार यांची डोकेदुखी वाढू लागली आहे. महायुतीतील नेत्यांचीही डोकेदुखी वाढू लागली आहे. अजितदादा यांच्या पक्षात अठरा मतदारसंघ असे आहेत की तिथं आत्ताच बंडखोरीचं निशाण फडकणार हे देखील स्पष्ट झालं आहे, समोर हे आलं आहे आणि तशी बंडखोरांची तयारीही सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कंबर कसली असल्याचं आता दिसत आहे. त्यांचा महाराष्ट्र दौराही सुरू होत आहे. महायुतीमध्ये जागा वाटपापासून उमेदवार निवडून आणेपर्यंत त्यांना आता वेगवेगळ्या प्रकारची रणनीती आखायची आहे. मात्र तत्पूर्वी जागा वाटपात अधिकाधिक जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी अजित पवारांची कसरत होणार आहे. कारण लोकसभेला अठ्ठेचाळीस पैकी चारच मतदारसंघात त्यांनी उमेदवार उभे केले होते. त्यापैकी रायगड लोकसभा मतदारसंघातच त्यांचा विजय मिळाला. बारामती त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचाही पराभव झाला आहे. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणुकापर्यंत त्यांना ताकद दाखवावीच लागणार आहे. मात्र महाविकास आघाडीतील शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सामोरं जाण्याचं एक मोठं आव्हान अजित पवार यांच्यासमोर असणार आहे. त्यातच महायुतीतील जागा वाटपानंतर तब्बल अठरा मतदारसंघामध्ये बंडखोरी होण्याची शक्यता प्रथमदर्शनी तरी दिसून येत आहे. त्यामुळं अजित पवार यांची डोकेदुखी वाढणार हे मात्र नक्की.
बंडखोरी होणाऱ्या मतदारसंघाची संख्या यापेक्षाही कदाचित वाढणार आहे, पण आता तरी अठरा मतदारसंघ पुढं असलेले दिसत आहेत. विशेषतः एकनाथ शिंदे यांच्याही गटाकडून अजित पवार यांची कोंडी होण्याची किंवा कोंडी केली जाण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या अठरा विद्यमान आमदारांच्या, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार यांच्या पक्षाच्या अठरा विद्यमान आमदारांच्या विधानसभा मतदारसंघात बंडखोरी होण्याची शक्यता आहे. यामध्ये सध्या राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडे असलेल्या आमदारांच्या काही मंत्र्यांचा त्यांच्याही मतदारसंघात ही बंडखोरीची शक्यता आहे. कारण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार नरहरी झिरवळ, आमदार सुनील शेळके, सुनील टिंगरे यांच्या मतदारसंघात बंडखोरीची अधिक शक्यता आहे. यासह राज्यातील विधानसभेच्या एकूण अठरा मतदारसंघामध्ये महायुतीतील जागा वाटपावरून खटका उडू शकतो असं आता दिसत आहे. या अठरा मतदारसंघाच्या बंडखोरीचा जो सामना होणार असल्याचं जे चित्र आता दिसत आहे, त्यामुळं अजित पवार आपल्या आमदारांना तिकीट देण्यात किंवा त्यांची नाराजी दूर करण्यात किती सरस ठरतात हे पुढील काही दिवसात दिसून येईल आणि त्यावर या सगळ्या बंडखोरीचं बरंचसं चित्र अवलंबून असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मावळ, दिंडोरी, कागल, इंदापूर, वडगाव शेरी, आष्टी, कोपरगाव, अहेरी, अकोले, पुसद, जुन्नर, वाई या मतदारसंघात महायुतीमध्ये सध्या धुसफूस सुरू आहे. धुसफूस. महायुतीमधले अनेक नेते हे निवडणुकीच्या काळात महाविकास आघाडीच्या गळाला लागण्याची देखील शक्यता आहे. कारण जागा वाटपात भाजपाचं पारडं जड असून अनेक मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातील आमदारांचं तिकीट कापलं जाण्याची अधिक शक्यता आहे. या बंडखोरीच्या शक्यतेमुळे महायुतीमधील पक्षांच्या प्रमुख नेत्यांची आता डोकेदुखी वाढणार आहे. आता बघा, दिंडोरी मतदारसंघात नरहरी झिरवळ त्यांची गेल्या काही दिवसापासून बरीच चर्चा सुरू आहे. नरहरी झिरवाळ हे अजितदादांचे आमदार आहेत. तिथे शिवसेनेचे माजी आमदार धनराज महाले हे लंगोट लावून तयार आहेत. तर तिकडं कागलमध्ये हसन मुश्रीफ विरुद्ध भाजपाचे समरजित घाटगे, चंदगड मतदारसंघात राजेश पाटील विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे शिवाजी पाटील, मावळमध्ये सुनील शेळके विरुद्ध भाजपाचे मंत्री बाळा भेगडे दंड थोपटणार असल्याचं दिसत आहे. इंदापूर मतदारसंघात तर मोठा पेच आधीपासूनच निर्माण झालेला आहे. अहो, इथं अजित पवार यांचे आमदार दत्तात्रय भरणे आणि भारतीय जनता पक्षाचे हर्षवर्धन पाटील असा जोरदार संघर्ष सुरूही झालेला आहे.
वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे जगदीश मुळीक, तर हडपसर मतदारसंघात चेतन तुपे यांच्या विरोधात शिंदे गटाचे महादेव बाबर हे सज्ज झालेले आहेत. आष्टीमध्ये बाळासाहेब आजबे यांच्या विरुद्ध भाजपचे सुरेश धस, कोपरगावात आशुतोष काळे विरोधात बा भारतीय जनता पक्षाचे विवेक कोल्हे, अर्जुनी मोरगाव इथं मनोहर चंद्रिकापुरे विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री राजकुमार बडोले, अहेरीमध्ये धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरोधात भाजपाचे अमरीश राजे, पुसद मतदारसंघामध्ये इंद्रनील नाईक विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे आमदार निलय नाईक, अकोल्यात किरण लहामटे यांच्या विरोधात भाजपाचे वैभव पिचड, तर महाराष्ट्राचे लक्ष लागलेल्या येवला मतदारसंघातही महायुतीत बंडखोरी होणार असल्याचं दिसत आहे. येवल्यात छगन भुजबळ यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या अमृता पवार या निवडणूक लढवू शकतात. नव्हे, त्यांनी जवळपास त्यांची तयारीही पूर्ण झाली आहे. अंमळनेरमध्ये अनिल पाटील यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार शिरीष चौधरी, तर सिंदखेड राजा इथून राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात शिवसेनेचे शशिकांत खेडेकर, जुन्नरमधून अतुल बेनके यांच्या विरोधात शिंदे गटाचे शरद सोनवणे आणि वाई मतदारसंघातून मकरंद पाटील भाजपाचे मदन भोसले अशा प्रकारची बंडखोरी होण्याची चित्र चिन्ह आता जवळपास स्पष्ट झाले आहेत. मोक्याच्या आणि अठरा मतदारसंघात अजित पवारांना या बंडखोरीचा सामना करावा लागणार आहे. महायुतीच्या नेत्यांचीच ही डोकेदुखी ठरणार आहे. केवळ अजितदादा एकट्यांचीच नाही, पण अजितदादा पवार यांची डोकेदुखी जरा अधिक प्रमाणात वाढणार आहे. यामुळं या बंडोबांना थंड करण्यात यश येईल का? बंडाचे वातावरण पाहून अजित पवार यांच्या गटातील आमदार शरद पवार यांच्या तंबूकडे धाव घेतील का? या सगळ्या प्रश्नाची उत्तर आता येत्या काही दिवसात मिळतीलच. तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.